लाल किल्ल्याखाली असलेला खजिना भारताच्या इतिहासातील अद्भुत रहस्य. भारताच्या इतिहासात असंख्य रहस्य आणि अद्भुत गोष्टी दडलेल्या आहेत. त्यापैकी एक आहे दिल्लीच्या भव्य लाल किल्ल्याखाली असलेला खजिना. हा खजिना केवळ संपत्तीचा नाही, तर मुघल काळातील वैभवाचा, गुप्ततेचा प्रतीक आहे. आज आपण या रहस्यमय खजिन्याचा शोध घेऊया आणि त्यामागे सत्य शोधूया. लाल किल्ल्याचा इतिहास. दिल्लीचा लाल किल्ला मुघल साम्राज्याचा अभिमान सम्राट शहाजहानने 1648 साली बांधला. याला किल्ला-ए-मुबारक असेही म्हटले जाते, कारण हे मुघल सम्राटाचे शाही निवासस्थान होते. किल्ल्यातील भव्य महाल, खास महाल आणि सुंदर बागा मुघल वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. पण या वैभवाच्या खाली अनेक रहस्य लपलेले आहेत, ज्यात खजिन्याची कथा आजही लोकांच्या मनात भुरळ घालते. खजिन्याच्या कथांचा उगम. लाल किल्ल्याखाली खजिना असल्याच्या अफवा पहिल्यांदा ब्रिटिश काळात पसरवल्या. मुघल सम्राटाची संपत्ती, सोनं, चांदी, मौल्यवान रत्ने सुरक्षित ठेवण्यासाठी किल्ल्याच्या गुप्त भागात लपवली होती, असे सांगितले जाते. औरंगजेब आणि शहाजहान यांच्या राजवटीतील नोंदीप्रमाणे काही प्रमाणात या संपत्तीचा उल्लेख आहे. ब्रिटिशांनी किल्ल्यावर कब्जा केल्यानंतर त्यांनी खजिना शोधण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण कोणताही ठोस पुरावा सापडला नाही. गुप्त बोगद्यांची कहाणी. लाल किल्ल्याच्या खाली गुप्त बोगदे असल्याच्या अफवा अनेक वर्षापासून आहेत. असे मानले जाते की हे बोगदे किल्ल्यातून यमुना नदीपर्यंत जातात. या बोगद्यांचा वापर मुघल सम्राट आपत्कालीन परिस्थितीसाठी पलायनासाठी करायचे. इतिहासकारांच्या मते या बोगद्यामध्ये खजिना लपवला गेला असावा. पुरातत्व विभागाचा अभ्यास. भारतीय पुरातत्व विभाग ASI ने लाल किल्ल्याचा सखोल अभ्यास केला आहे. 20व्या शतकात काही गुप्त दारं आणि रचना सापडल्या होत्या. स्कॅनिंग तंत्रज्ञानाने असे सूचित केले आहे की किल्ल्याच्या तळभागात काही गुप्त कक्ष आहेत आणि बोगदे आहेत. पण या ठिकाणी प्रवेश करण्यास परवानगी दिली गेली नाही, ज्यामुळे या रहस्याला अधिक गडद छटा मिळाली आहे. खजिन्याचे संभाव्य पुरावे. इतिहासकारांच्या मतानुसार शहाजहान आणि औरंगजेब यांनी काही मौल्यवान वस्तू आणि संपत्ती गुप्तपणे साठवून ठेवली होती. शहाजहानच्या तख्त-ए-ताऊस, मयूर सिंहासन वर सोने, हिरे आणि माणके बसवले होते. असे म्हटले जाते की मुघल साम्राज्याची संपत्ती किल्ल्याचे गुप्त भागात सुरक्षित ठेवली गेली होती, जेणेकरून ते लुटले जाणार नाही. खजिन्याबद्दलच्या अफवा आणि प्रचलित कथा.
किल्ल्यातील गुप्त खोल्यामध्ये मुघल काळातील सोन्याची नाणी आणि शस्त्रास्त्र लपवले आहेत. गुप्त बोगदे थेट यमुना नदीपर्यंत जातात, जिथे काही मौल्यवान रत्ने लपवली आहेत. किल्ल्याच्या तळभागात असलेले मोठी बंदिस्त खोली उघडल्यास खजिन्याचा शोध लागेल. ऐतिहासिक रहस्यांचा अभ्यास. काही इतिहासकारांच्या मते लाल किल्ल्याच्या तळभागात संपत्ती लपवली गेली असेल, पण ती शोधणे कठीण आहे. किल्ल्याच्या गुप्त बोगद्याचा तपास करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा आवश्यकता आहे. पण या भागात संशोधनास परवानगी न मिळाल्यामुळे या रहस्यांची पडताळणी होऊ शकली नाही. रहस्यांची आकर्षकता. लाल किल्ल्याच्या खजिन्याबद्दल लोकांमध्ये प्रचंड आकर्षण आहे. काही लोक म्हणतात की खजिना उघडल्यास तो भारताच्या सांस्कृतिक आणि आर्थिक इतिहासातील मोठं गुपित उघड करेल. सोशल मीडियावर या विषयाची बरीच चर्चा होते आणि किल्ल्याचे गुप्त बोगदे सर्वांनाच खुणवतात. लाल किल्ल्याची आजची स्थिती. आज लाल किल्ला एक पर्यटन स्थळ आहे. दरवर्षी लाखो पर्यटक इथे भेट देतात आणि या वास्तुकलेचा आनंद घेतात. पण या किल्ल्याच्या तळभागातील गुप्त जागा आणि बोगदे अजूनही संशोधनाचे प्रतीक्षेत आहेत. लाल किल्ल्याच्या खालचा खजिना आजही एक रहस्य आहे. हा खजिना फक्त संपत्तीचा नाही, तर मुघल काळातील शौर्य, वैभव आणि गुप्ततेचं प्रतीक आहे. तुम्हाला काय वाटतं, लाल किल्ल्याखाली खजिना दडलेला असेल का? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच रहस्यमय ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी वैशूज क्युरिओसिटी हबला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत स्टे क्युरियस.